नमस्कार मित्रांनो, मी Bhushan Ramesh mahajan Nashik. तर आज आपण शंका या विषयावर चिंतन करणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की शंका म्हणजे काय असतं, शंका घेतल्याने काय परिणाम होतात, त्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सर्वात पहिले शंका घेतल्याने कर्मफळाच काय परिणाम होतो, आपल्याला ते मिळतं का? शंका घेतल्याने आपलं व्यक्तिगत आयुष्यात काय नुकसान होतं आपलं स्वतःचं, तो एक विषय असेल. कर्मफळ समोर असताना आपण त्यावर शंका घेतली तर ते कर्मफळ आपल्याला मिळतं का? आणि शंका घेण्याआधी आपण जे काही कर्म केलेले असतं त्या कर्माचं काय होतं तो विषय, आणि शंका विज्ञानिष्ठ विषयानिष्ठ कशी असावी तो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपल्याला आवडले तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रतिसाद द्या. तर सर्वात पहिले शंका कर्मफळावर घेतल्याने काय होतं, तर कर्मफळावर घेता शंका शोकाच्या वाटा उघडे, शंका कर्मफळाशी बाधक अवशेष न काही उरे. शंका घेतल्याने काय होतं, जर कर्म व्यवस्थित असेल आणि चुकीच्या पद्धतीने शंका घेतली तर काय होतं, तर शोकाच्या वाटा उघडे, आपल्याला शोक प्राप्त होतो, म्हणजे अनेक प्रकारचं दुःख त्या शंकेमुळे प्राप्त होतं. आणि शंका कर्मफळाशी बाधक, ज्या कर्म करून जे काही फळ आपल्याला त्यातून मिळणार होतं, मिळणार असतं, त्याला बाधक ही शंका होते आणि मग अवशेष काही न उरे. मग त्या कर्मातून आपल्याला निष्पन्न जे काही होणार होतं ते काहीच उरत नाही, कर्म नामशेष होऊन जातं. म्हणून कर्मावर शंका घेतली तर शोकाच्या वाटा उघडतात, म्हणजे दुःख प्राप्त होतं. कर्मफळाला बाधक शंका असते आणि कर्मात काहीच उरत नाही, आपल्याला जे प्राप्त करून घ्यायचंय ते आपल्याला मिळत नाही, एवढी शंका असते. मग दुसरा विषय असा, आपलं व्यक्तिगत आयुष्यात काय नुकसान होतं, आपलं व्यक्तिगत नुकसान काय होतं जेव्हा आपण एका कर्माबाबत शंका घेत असतो, तर आत्मक्लेश त्याने घडे. शंका घेतली तर आत्मक्लेश आपल्याला घडतो, आत्मग्लानी येते, भ्रमित मनाते करी, ती शंका आपल्याला भ्रमित करून सोडते, आपल्या मनामध्ये अनेक भ्रम निर्माण करते. अशी ती शंका असते जी चुकीच्या पद्धतीने घेतलेली असते. एकाग्रता करी भंग, शंका काय करते तर एकाग्रता आपली भंग करते. ती कशी होते तर अनेक प्रकारचे विषय मनात त्या शंकेतून निर्माण होतात, त्याने मन संभ्रमित होतं आणि मग काय होतं तर आपली कर्मावरची जी काय एकाग्रता असते ती एकाग्रता भंग ही शंका करते आणि नाश केल्या कृतीचा, आपण जी काही कृती करत असतो त्या कृतीचा सर्वनाश ही शंका करत असते. इतकं व्यक्तिगत आपल्या आयुष्यात नुकसान होतं. सामाजिक नुकसान काय होतं तर कर्मफळ आपल्याला मिळतच नाही.
तिसरी गोष्ट, विज्ञानिष्ठ शंका कशी किंवा विषयान्मुख, विषयानुसार शंका असेल तर ती शंका योग्य असते. योग्य ठिकाणी योग्य शंका आली तर त्यातून ती शंका शमवली जाते, त्यातून प्रगती आपली घडते. मग शंका योग्य कशी? तर जिज्ञासेवरी शंका, आपल्याला जिज्ञासा असेल त्याविषयी जाणून घ्यायची, त्या अनुसार जर आपण शंका उपस्थित केली तर ती विषयान्मुख होते, म्हणजे त्या विषयाला अनुसरून ती शंका निर्माण झालेली असते. मग तिथे अज्ञान दूर सारुणी, मग त्या विषयाचं अज्ञान जे काय आपल्याला असतं त्या शंकेच्या माध्यमातून निरसन केलं जातं आणि शंका ती क्षमवली जाते. त्या शंकेतून कुठल्याही प्रकारचं व्यक्तिगत सामाजिक नुकसान होत नाही. जी शंका विषयान्मुख असते, विषयाला धरून असते, ती शंका योग्य असते, ती अवश्य प्रस्तुत करावी. पण ती शंका जर चुकीच्या पद्धतीने कर्मावर घेतली तर कर्मफळाचा सर्वनाश ही शंका करत असते. मग कर्म आपण केलंय, अर्ध्याच्यावर आपण कर्म करून झाले, मग आपल्यावर त्या कर्मावर जर आपण शंका घेतली तर मग आधी केलेलं कर्म त्याचं काय होतं, ते मिळतं का नाही? तर कर्मफळ सामोरी शंका घेता दुरीधरी. जरी आपण आधी कर्म केलेलं असतं तर शंका ज्यावेळी उपस्थित केली तिथून त्या आधीचं कर्म जे काही फळ मिळणार होतं त्यात दुरी पडते, म्हणजे ते आपल्याला मिळत नाही. मिळण्यात अडचण, ते मिळवण्यासाठी आपल्याला व्यक्तिगत सामाजिक खूप प्रयत्न करावे लागतात, तेव्हा ते आधी केलेलं कर्माचं फळ आपल्याला काहीतरी पदरात पडतं. म्हणजे शंका जिथे उपस्थित केली त्याच्या आधी केलेलं कर्माचं फळ आपल्याला मिळवण्यास खूप त्रास होतो. म्हणून सावधतये वेळी, म्हणून काय करायचं तर शंका घेत असताना ते कर्म जाणून घ्यायचं, ती शंका योग्य आहे का नाही, त्यानंतर त्या कर्मावर शंका घ्यावी. नाहीतर काय होतं, शोकाच्या वाटा उघडे, मग आपल्याला शोक प्राप्त होतो, व्यक्तिगत आत्मग्लानी येते, एकाग्रता भंग होते, मनात संभ्रम निर्माण होतं, एवढं व्यक्तिगत नुकसान होतं. आणि सामाजिक नुकसान काय होतं तर त्या कर्म केल्याचं फळ आपल्याला मिळत नाही. एवढ्या प्रकारे शंका या एका माध्यमातून आपलं सामाजिक आणि व्यक्तिगत नुकसान होत असतं. म्हणून सावधतयेवेळी, म्हणून शंका घेत असताना आपण सावध राहिलं पाहिजे. अशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून शंका या विषयावर आपण चिंतन केलं. हे व्हिडिओ अध्यात्म उपदेश या Bhushan mahajan या चॅनलवरून प्रस्तुत होत असतात.
अनेक विषयांवर याच प्रकारातून चिंतन केलं जाईल आणि त्यातून उपदेश म्हणजेच मार्गदर्शन, शंका समाधान या माध्यमातून होणार आहे. म्हणून या चॅनलला आपण प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.